पश्चिम महाराष्ट्रातील पाणी मराठवाड्यात येणार आहे. कृष्णा Marathwada उपसा सिंचन योजनेचे कामाला वेग आला आहे. तर घाटणी बॅरेज पासून लिफ्ट करून पाणी मराठवाड्यामध्ये येणार असल्याची माहिती आहे. डिसेंबरपर्यंत उपसा सिंचन योजनेचं पाणी येईल अशी माहिती आमदार राणा जगजीत सिंग यांनी दिलेली आहे आणि विश्वास व्यक्त केलेला आहे. तर मराठवाड्यामधील लोकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. मराठवाड्यामध्ये दरवर्षी पाण्याची कमतरता असते. इथं दुष्काळ लवकरच पडल्यासारखा स्थिती पाहायला मिळते आणि त्यामध्येच आता यावेळेला गुड न्यूज म्हणावी लागेल. डिसेंबरपर्यंत पश्चिम महाराष्ट्रातील पाणी मराठवाड्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे.
Marathwada सिंचन प्रकल्प हा आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा विषय आहे. या योजनेचं भूमिपूजन जे आहे, आत्ता चालू असलेल्या टप्प्याचं भूमिपूजन आपले आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी गेल्या वर्षी केलं आणि ह्या कामावरती युद्ध पातळीने सर्वांनी ताकद लावली होती. पुढच्या काही दिवसामध्ये आपण जिथे आता उभे आहोत हे सिंदफळचं पंप हाऊस आहे, हे ऑपरेशनल करण्याचं जलसंपदा विभागाचं चाललंय आणि इथलं पाणी लिफ्ट करून रामदऱ्यापर्यंत नेतील आणि डिसेंबरपर्यंत प्रत्यक्षात घाटणे घाटणे बॅरेजमधनं लिफ्ट केलेलं पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी हे मराठवाड्याला पोचवण्याचं ठरलेलं आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.